नमस्कार मित्रांनो, pramod tondwalkar ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी वगैरे हे सग सगळे जे महिने जे आहेत हे कोकण महोत्सव, मालवणी महोत्सवचा सी सीझन असतात ह्या ह्या महिन्यांमध्ये. तर आता आपण आलो आहोत काळा चौकीमध्ये मालवणी महोत्सव चालू आहे इथे शहीद भगतसिंग मैदानात. चला तर बघूया. इथे तुम्ही बघू शकता या बोर्डावरती हे कोकण महोत्सव को malvani jatra असं मेन्शन केलेलं आहे. मित्रांनो, इथे आत आल्यावरती इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं असं हे सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता हे आतमध्ये उज डावीकडे आणि उजवीकडे हे असे स्टॉल्स आहेत. नंतर मग त्यापुढे आपण इथे डावीकडे वळल्यावरती इथे पण असे हे स्टॉल्स आहेत. तर इथे आपण आता बहुतेक स्टॉल्सवरती जाऊन तिथे काय काय आहे आणि त्यांचे रेट्स काय आहेत ते बघून घेणार आहोत. इथे हा स्वीट्सचा स्टॉल आहे. हे काय मालवणी आहे का खाजा वगैरे आणि खटखटे लाडू वगैरे. कसं पाकिट आहे हे? पन्नासला पाकिट आहे. आणि खाजाचं पाकिट पन्नासला. इथे या स्टॉलवरती बघू शकता रॉयल फालुदा, मलाई कुल्फी फालुदा, मँगो फालुदा या सगळ्या फालुदाच्या इकडे रेट्स दिलेले आहेत. इथे हे दुर्वा मसाले, असे मालवणी मसाले, मटन मसाला, सगळ्या प्रकारच्या मसाल्याचा हा स्टॉल आहे. आणि इथे हे मालवणी कोकणी मेवा पण आहे. इथे हा मुखवासचा स्टॉल आहे. इथे एक हेल्थ प्रोडक्ट्स ॲक्युप्रेशरचा वगैरे स्टॉल आहे. इथे हे मसाल्याचा स्टॉल आहे आणि नंतर मग हे छोटे पापड्स वगैरे पण आहेत. इथे रामेश्वर एंटरप्राइजेसचा हा स्टॉल आहे. इथे सगळे पापड आणि बाकी सगळे प्रोडक्ट्स आहेत. हे कसं पाकिट आहे?
साठला एक, शंभरला दोन.
हां, साठला एक आणि शंभरला दोन. कसले पापड आहेत हे?
तांदळाची पापड आहेत.
तांदळाचे. अच्छा, आणि हे नाचणीचे.
नाचणीचे आहेत. नाचणीचे नाही आहेत.
हे कितीला आहे?
सेम आहे रेट.
साठला एक आणि शंभरला दोन. हा, इथे कोकण मार्ट आहे. इथे तुम्हाला जे kokan meva आहेत सगळे, हे खटखटे लाडू, गुळाचे लाडू, साखरेचे लाडू, तिळाचे लाडू आणि सगळे आहे.
साधी पिठी, स्पेशल पिठी आहे.
हे डांगर पीठ हे कितीला?
डांगर आहे, चाळीस रुपये, शंभर ग्राम आहे.
चाळीस रुपयाला आहे का? अच्छा, किती ग्राम आहे ते? शंभर ग्राम. आणि कुळीत पिठाचं हे कसं आहे?
हे सत्तर रुपये एक ऐंशी, नव्वद रुपये एक सत्तर रुपये.
नव्वद नव्वद लिहिलं आहे. अच्छा अच्छा.
ताक
आणि उकडे तांदूळ, पोहे, काजू वगैरे सगळं आहे.
आहे ना, हेच आहे.
इथे हे रांगोळीचे पण रेडीमेड आहेत आणि हे दिवे वगैरे पण आहेत.
एम डी
काजूचं पॅकेट कसे आहेत ते किमती लिहिल्या आहेत का त्याच्यावरती?
हो, किमती लिहिल्या.
अच्छा अच्छा. आणि हे पीठ?
हे शंभर रुपयाला दहा लाडू काजूचे लाडू.
अच्छा अच्छा, काजूचे लाडू आहेत ते. आणि हे पीठ कसं काय?
पीठ वेगवेगळे, सत्तर रुपये घावणे पीठ, वड्याचं पीठ ऐंशी रुपये अर्धा किलो.
हां हां, ऐंशी रुपये. अच्छा अच्छा. हां हां
ते पंचेचाळीस रुपये घावणे पीठ आहे, ते पंचेचाळीस रुपये.
हां हां. अच्छा, आणि हे हळदी कुंकूसाठी आहे का हे आता?
हां हां हो, सत्तर रुपयाला.
हे कितीला? सत्तर रुपये.
हे पण बँगल बॉक्स आहे सत्तर रुपयाला.
अच्छा अच्छा. अच्छा.
हे पण हळदी कुंकूसाठीच आहे.
हां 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 हां.
बघा आपली सगळी प्रोडक्ट हे पूर्ण.
हे
हा, माझी मुलगी डॉक्टर आहे, एम डी डॉक्टर आहे. तिने केरळ टाईपमध्ये बनवलेलं आहे, चुलीवर बनवलेलं आहे.
अच्छा अच्छा, केरला आयुर्वेदिक असं.
हा, केरळासारखं बनवलेलं आहे, आहे महाराष्ट्रामधलंच, केरळ टाईपमध्ये बनवलं आहे, पूर्ण चुलीवर बनवलं आहे.
हां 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 हां.
हा तो शॅम्पू आहे, तो पण तसाच.
हे शॅम्पू आहे.
हा, आपले शंभर शंभर लिटरचे काढे करून त्यामध्ये बनवलेलं आहे.
हां हां.
हे जॉईंट पेन्स आहे आपली.
अच्छा, हे हेअर ऑइल आहे आणि हे जॉईंट पेनचं आहे का?
हा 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 होय होय, जॉईंट पेन्स आहे. अशा पद्धतीत बनवलेलं आहे बघा.
हां. अच्छा अच्छा. हे सगळं हे करून म्हणजे ते.
हे हे हा, पूर्ण याचे काढे वगैरे करून शंभर शंभर लिटरचे काढे करून वीस लिटरवर आणायचं आणि वीस लिटरमध्ये खोबरेल तेल टाकायचं आणि मग ते स्टोअर करून ठेवायचं तीन महिने, आणि तीन महिन्याच्या नंतरून मग हे बाहेर काढायचं.
हां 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 हां. हं, हं, हं. हं, हं. अच्छा अच्छा.
म्हणजे जी ओरिजिनल मेथड आहे ती ह्याप्रमाणे आहे.
हां हां हां.
हे असं बनवलं जातं बघा.
म्हणजे हे कुठलं आहे? हे जॉईंट पेनचं की सगळेच म्हणजे ते?
नाही, हे हेअर ऑइल आहे.
अच्छा
जॉईंट पेनला हे बकरीचं दूध टाकून आपण बनवतोय. हे बकरीचं दूध टाकतोय त्यामध्ये. हे जॉईंट पेनचं, हा याच्यामध्ये सतपुदिना वगैरे सगळं आहे त्याच्यामध्ये, बला आहे, रासना आहे.
अच्छा अच्छा. हां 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 हां. बरोबर. ठीक.
हे धनश्री पवार म्हणून तिनं बनवलं.
अच्छा, धनश्री पवार म्हणून आहे.
हा डॉक्टर, एम डी डॉक्टर आहे, तिची हे सगळं.
अच्छा, हे किंमत किती आहे याची म्हणजे हे ते?
वैती शॅम्पूची आपली सत्तर रुपयेपर्यंत आहे किंमत.
सत्तर रुपये. आणि हे हेअर ऑइल दोनशे नव्वे, शंभर एम एल.
हा, ते दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे, शंभर एम एल. हां हा, हे पण दोनशे, जॉईंट पेनचं पण आहे, दोनशे नव्याण्णव रुपयालाच आहे.
आणि हे जॉईंट पेनचं कितीला आहे? दोनशे नव्याण्णवला. ठीक.
आपली फेस क्रीम, चंदनची क्रीम पण आहे. चंदन पावडरमध्ये पूर्ण ही बनवलेली ही क्रीम.
अच्छा अच्छा, ही वाली.
हां हां हां, ह्यानं एकदम डाग वगैरे कमी होतो.
हां हां हां. चेहऱ्याचे डाग कमी येतात.
होय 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 होय.
अच्छा अच्छा. ही कितीला आहे?
ही आपली एकशे नव्याण्णव रुपयाला आहे. क्रीम बनवलेली दाखवतो.
इथे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करू शकता. इथे हे राजस्थानी पिकल म्हणजे सर्व प्रकारचे हे लोणचे आहेत. कैसा आहे ये पाव किलो?
अस्सी का पाव.
अस्सी का पाव, ऐंशी रुपयाला पाव किलो आहेत सगळ्या प्रकारचे हे लोणचे. इथे हे मालवणी मेवा, पिंगुळी कुडाळचा हा स्टॉल आहे. काजूगर आणि बाकी सगळे इकडे पोहे.
हा, हे बघा, चुलीत भाजलेले काजू आहेत आमच्याकडे.
हां, चुलीत भाजलेले.
चुलीत भाजलेले काजू. हे बघा,
अच्छा, हे कसे?
खास जत्रेसाठी मागवले गावावरून.
हां हां हां.
हे घ्या, टेस्ट करून बघा तुम्ही.
अच्छा अच्छा. हां हां.
हं.
चौदाशे रुपये किलो आहे, तीनशे पन्नास रुपये पाव किलो आहेत आमच्याकडे.
अच्छा, तीनशे पन्नास रुपये पाव किलो.
आणि अर्धा किलो घेतले डायरेक्ट तर सहाशे रुपयाला भेटेल.
हं, हं, हं.
स्पेशल मालवणी मसाला पण आहे आमचा, डंकावर कुटलेला आहे, व्हेज नॉनव्हेज सगळ्यामध्ये चालेल.
हं. हं, हं.
स्पेशल मालवणी मसाला हा सातशे रुपये, हा नॉर्मल तिखट आहे आणि आठशे रुपये हा तिखटवाला आहे.
हं. हं, हं.
आणि परत पाहिजे असेल जत्रा संपली तरी तर आम्ही नंबर प्रोव्हाइड करतो, मग तुम्हाला होम डिलिव्हरी भेटेल.
नंबर याच्यावरती आहे का?
हो आहे ना,
हां, त्याचा जो नंबर जो दिला आहे.
आम्ही मसाल्यावरती नंबर देतो.
हं, हं.
नंबर असल्यामुळे कसं कॉन्टॅक्ट केल्यावर आम्ही होम डिलिव्हरी पण देतो.
तिरपाळं कशी?
हे साठ रुपये शंभर ग्रॅम,
हं, हं. आणि हे कटकटे लाडूचं पाकिट कसं आहे?
हे पन्नास.
हं, हं.
स्पेशल कुळीत पेटी पण आहे आमच्याकडे, जात्यावर दळलेली आहे.
हं, हं, हं.
हे असं ह्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे, मसाला, धने, हळद, जिरं आणि हे साधेवाली आहे.
हं, हं. हं, हं.
ह्याच्यामध्ये फक्त हळद मिक्स आहे, पण दोन्ही पेटी चांगल्या आहेत आमच्या, जात्यावर दळलेल्या आहेत, क्वालिटी आहे चांगली पेटीची.
हं, हं, हं. बाकी सगळ्या प्रकारचे पीठ आहेत ना हे?
हो, कोंब कोंबडी वडी पीठ आहे, घावणे पीठ आहे, नाचणी पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, मालवणी खाजा आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. ठीक.
आठवण आणतो हा. हे सोफा, गालीचा, बेड कवर, कार्मेट, डोरमेट.
कितीला आहे तो?
हा सहाशे रुपयाला चार्जेबल आहे. यू एस चार्ज करायचा, वापर करायचा.
सहाशे रुपयाला. हं, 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 हं.
टू इन वन आहे, ब्लोअर पण आहे तुम्हाला, टू इन वन आहे.
अच्छा, ब्लोअर पण आहे ना त्याला. हं, हं, हं. बाकी पण सगळे प्रोडक्ट्स. हे कसं पापडाचं पाकिट आहे?
हा, शंभरला तीन पॅकेट.
शंभरला तीन.
हो हो, शंभरला तीन पॅकेट आहे साबुदाणा.
हं, हं. इथे तुम्हाला स्वतःचा फोटो किंवा काही असं हे जे लिहिलेलं आहे भावा आणि माय लाईफ, घरच्यांचे रूल, सगळं तुम्हाला प्रिंट करून मिळेल टी शर्टवरती. किती आहे एका टी शर्टवरती प्रिंट करायचे चार्जेस काय आहे?
कस्टमाइज फोटो वगैरे असेल तर अडीचशे आणि आता कॅटलॉगमधला डिझाईन आहे त्यात असेल तर दोनशे.
हां हां. अच्छा. हे रॉयल ॲग्रो ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेडचा हे सगळं हे हा स्टॉल आहे. ते लेडीज मेकअपचं सामान आणि नंतर मग इमिटेशन ज्वेलरी. हे kokan meva.
हो, पप्पांना काय सांगितले?
खाजाचं पाकिट कसं आहे?
हे पन्नास.
पन्नास. आणि आंबावडी साठ रुपयाला आहे.
बाकी सगळे उकडे तांदूळ आणि सगळं आहे ना. इथे ह्या मैदानामध्ये इथे असा स्टेज आणि हे बांधलेलं आहे, तर इथे असे कार्यक्रम होतात. ये पोटैटो ट्विस्टर कैसा है? कितने का है? पचास रुपये का. और ये बुड्ढी का बाल कितने का है? थर्टी. और पॉपकॉर्न सेवेंटी का है. इथे सगळे फूड स्टॉल्स आहेत. सत्यम मुखवास. ये मुखवास कैसा है? सौ ग्राम साठ रुपये का. अच्छा. इथे हा आईस्क्रीमचा स्टॉल आहे. इथे हे वॉटर बोट्स पण आहेत आणि नंतर मग पुढे तुम्ही ते राईड्स पण बघू शकता. आणि तिकडे ही मिनी ट्रेन आहे. नंतर मग इथे ही एक ट्रेन आहे. क्या क्या चार्ज है इसका? क्या कितना चार्ज है? अस्सी रुपया. तर इथे ही पण तुम्ही राईड बघू शकता. क्या चार्ज है इसमें? इसमें बैठने का कितना चार्ज है? साठ रुपया. कितनी देर के लिए? पाँच मिनट. इसमें क्या चार्ज है ये राउंड का? क्या चार्ज है? चालीस. कितनी देर के लिए? हाँ भाई, दस चक्कर, दस राऊंड का चाळीस रुपया. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा काळा चौकीचा मालवण मी महोत्सवचा व्लॉग? हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.